महाराष्ट्राच्या जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री अहिल्यानगर जिल्ह्याचे विकासपुरुष माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक विशेष कार्यक्रम. समाज परिवर्तनकार युवकांचे मार्गदर्शक प्राध्यापक वसंत हंकारे यांचे भव्य व्याख्यान.
त्या वाड्यामध्ये जात होते, अंगावरचं शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होते आणि पिशवीतलं लुगडं अंगावर चढवत समोर बसलेल्या त्या 8-10 लेकींना माझी सावित्री आई शिकवत होते. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. हे पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ, हे तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या
आज 17 जून 2025 सायंकाळी 6 वाजता इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय, वाकडी रोड, श्रीरामपूर MIDC हा कार्यक्रम लाईव्ह सुद्धा पाहता येणार आहे. युवकांनी, विचारवंतांनी, प्रत्येक सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या व्यक्तींनी उपस्थित राहून मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा. आपली उपस्थिती हीच कार्यक्रमाची शान.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हा प्रबोधनाचा व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आजपर्यंत आम्ही बरेच वेगवेगळे कार्यक्रम घेतले, महिलांसाठी घेतले, खेळाडू मुलांसाठी घेतले. आज पण खास करून शालेय विद्यार्थी, आई वडील यांच्यासाठी प्रख्यात म्हणजे एकदम आपल्या महाराष्ट्रामध्ये फेमस असणारे वसंत हंकारे साहेब प्राध्यापक यांचा आम्ही व्याख्यानाचा कार्यक्रम घेतलेला आहे. तरी या कार्यक्रमाला पंचक्रोशीतली सर्व नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी, जनतेने हजर राहावे अशी मी जनसेवा मंडळ यांच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो. आणि हा कार्यक्रम आपला संध्याकाळी आज ठीक 6 वाजता इंद्रप्रस्थ रिसॉर्ट इथे आयोजित केलेला आहे. तरी परत मी आपण सर्वांच्या वतीने विनंती करतो की कार्यक्रमाला हा घरगुती आणि विद्यार्थ्यांसाठी, आईवडिलांसाठी आणि सर्वांसाठी एकदम चांगलं व्याख्यान आहे. या व्याख्यानासाठी म्हणजे आम्ही 6 महिन्यापासून तारीख घेण्यासाठी लढत होतो आणि ही तारीख नामदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्तच घेत होतो. नामदार साहेबांनी पण याला आम्हाला म्हणजे ते कार्यक्रम चांगला असल्यामुळे घेण्यास परवानगी दिली, त्यांचे पण आभार मानतो आणि या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही मी जनसेवा मंडळाच्या वतीने विनंती करतो.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते अशोक लोंढे, दत्तनगर.
आपण कशा संदर्भात कार्यक्रम ठेवलेला आहे?
महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तसंच अहिल्यानगरचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दत्तनगर पंचक्रोशीतील सर्व तरुण, महिला, युवक या सर्वांसाठी खास मेजवानी म्हणून समाज प्रवर्तनकार तसंच युवकांचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक वसंतजी हंकारे साहेब यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम हा तरुणांना त्यांची दिशा दाखवण्यासाठी तसेच तरुणांना घडवण्यासाठी हा मुख्य उद्देश ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थी, महिलांनी, तरुणांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. आज संध्याकाळी ठीक 6 वाजता इंद्रप्रस्थ रिसोर्ट, MIDC road या ठिकाणी हा भव्य दिव्य असा व्याख्यानाचा कार्यक्रम होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमाचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा अशीच आग्रहाची विनंती संयोजक नानासाहेब शिंदे, मित्रमंडळ दत्तनगर यांच्या वतीने करण्यात येत आहे. होणारा जो प्राध्यापक हंकारे सरांचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रम संपल्यानंतर सर्व पंचक्रोशीतील नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी आपल्या सर्व विद्यार्थी व पालकांची उपस्थिती प्रार्थनीय आहे, अशीच हात जोडून सर्वांना विनंती करतो.
नमस्कार. आज या ठिकाणी इंद्रप्रस्थ मंगल कार्यालयामध्ये रात्री सायंकाळी 6 वाजता डॉक्टर प्राचार्य वसंत हंकारे यांचं या ठिकाणी व्याख्यान, युवकांना मार्गदर्शन देण्यासाठी, जे युवक इंटरनेटच्या जगामध्ये भटकले आहेत, आईवडिलांपासून त्यांना आईवडिलांचं प्रेम कमी झालेलं आहे. हंकारे साहेब विशेष करून युवकांसाठी योग्य मार्गदर्शन करतात, आईवडिलांबद्दल मार्गदर्शन करतात. तरी ह्या कार्यक्रमासाठी दत्तनगरमधील सर्व पंचक्रोशीतील आपले आई वडील, पालक, मुलं यांनी ह्या कार्यक्रमाचा इथं यायचं आहे. आणि एक सुंदरसं व्याख्यान या ठिकाणी आमचे मार्गदर्शक नानासाहेब शिंदे यांनी या ठिकाणी खरंच एक दत्तनगरला आगळावेगळा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. या पहिलं पण दत्तनगरमध्ये नानासाहेब शिंदे मित्रमंडळामार्फत वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केलेले आहेत. त्याच्या पहिलं आम्ही रमाई जयंती असन, आंबेडकर जयंती असन किंवा बाकीचे कोणतेही कार्यक्रम असो, या ठिकाणी एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेत आहोत. खरं तर हा कार्यक्रम आम्हाला ओपन ग्राउंडमध्ये घ्यायचा होता, पण पावसाचं येऊ शकतो या नियोजन घेऊन आम्ही या ठिकाणी इंद्रप्रस्थ मंगल कार्यालयामध्ये हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.